अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 8 जुलैपासून लक्ष्मीच्या कृपेने या राशींच्या जीवनात असेल राजयोग. 18 वर्षानंतर राहूच्या नक्षत्र बदलाने अचानक पलटू शकते नशीब. राहूचा नक्षत्र प्रवेश काही राशींसाठी लाभदायक ठरू शकतो. पहा, तुम्ही आहात का भाग्यवान? ठराविक वेळेनंतर प्रत्येक ग्रह राशी बदलत असतो. राहूला छाया ग्रह म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार राहूला अशुभ ग्रह सुद्धा मानले जाते. जर हा ग्रह कोणत्याही राशीमध्ये अशुभ स्थितीत असेल तर त्याचे वाईट परिणाम दिसून येतात आणि जर शुभ स्थितीत असेल तर त्या व्यक्तीला आर्थिक लाभ, मान सन्मान, प्रतिष्ठा, धनलाभ होण्याची शक्यता असते. राहू 30 ऑक्टोबर 2023 पासून मीन राशीत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार राहू 18 मे 2025 पर्यंत याच राशीत असतील, परंतु तत्पूर्वी राहू काही दिवसांनी नक्षत्र परिवर्तन करणार आहेत. सध्या राहू रेवती नक्षत्रात आहे आणि आता राहू उत्तरा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करणार आहेत. राहूचं हे नक्षत्र परिवर्तन 8 जुलै रोजी होणार आहे. त्यामुळे काही राशींना राहूच्या कृपेने सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. जाणून घेऊया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. या राशींचे भाग्य चमकणार. पहिली राशी आहे वृषभ राशी. राहूच्या नक्षत्र परिवर्तनाने वृषभ राशीच्या लोकांना सुखसमृद्धी मिळू शकते. या राशीच्या लोकांना नशिबाचीही पूर्ण साथ मिळू शकते. व्यवसायात मोठे यश आणि आर्थिक लाभ होऊ शकतो. व्यवसायात मोठा करार होऊ शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. नोकरदार लोकांच्या कामाचे कौतुक होऊ शकते. तुम्हाला काही मोठी जबाबदारी मिळू शकते. वैवाहिक जीवनात सुरू असलेल्या समस्या संपुष्टात येऊ शकतात. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचं नातं सुधारू शकणार आहे. दुसरी राशी आहे तूळ राशी. राहूच्या नक्षत्र परिवर्तनाने तूळ राशीच्या लोकांचे नशिबाने साथ दिली तर बिघडलेले काम पूर्ण होऊ शकतात. तुमच्या आवडीच्या कोणत्याही ठिकाणी पोस्टिंग मिळवू शकता. जुन्या गुंतवणुकीतून यावेळी फायदा होऊ शकतो. तुमच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडू शकतो. मन शांत राहणार आहे. या काळात तुमचं उत्पन्न वाढू शकते. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळू शकते. समाजात मान प्रतिष्ठेच्या मागणीत वाढ होऊ शकते. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतो. तिसरी राशी आहे वृश्चिक राशी. राहूच्या नक्षत्र परिवर्तनाने वृश्चिक राशीच्या लोकांचे अच्छे दिन येऊ शकतात. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. कोणत्याही स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळवू शकता. तुम्हाला मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. करिअर आणि बिझनेसमध्ये विशेष फायदा होऊ शकतो. मालमत्तेशी संबंधित काम करणाऱ्यांसाठी हा काळ उत्तम ठरू शकतो. ऑफिसमध्ये काही कामात तुम्हाला मोठी बढती मिळण्याची शक्यता आहे. वरील लेख हा प्राप्त माहितीवर आधारित आहे. आम्ही या माहितीचा कोणताही दावा देत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.